मंडळी, रस्त्याच्या कडेला धावत चालणाऱ्या नऊ मुली, त्यांचं शरीर रक्तानं माखलेलं, हातात दगड, काचेचे तुकडे, लोखंडी रॉड आणि चाकू. या दृश्यानं छत्रपती संभाजीनगर हादरून गेलं. हे दृश्य पाहून वाटत होतं जसं एखाद्या थरारपटातून एखादं दृश्य थेट वास्तवात उतरलंय. पण ही कल्पना नव्हे, ही घटना आहे छावणी भागातील विद्यादीप शासकीय बालसुधार गृहातून एकाच वेळी पलायन करणाऱ्या नऊ मुलींची. केवळ पळून जाणं नव्हतं, तर यामागे दडलेलं होतं एका व्यवस्थेला अकार्यक्षमतेचं, अमानुषतेचं आणि दुर्लक्षित वेदनांचं काळं चित्र. एवढं मोठं पलायन घडूनही सुरक्षा यंत्रणा थिजून गेली होती. नऊही मुली एकत्रितपणे योजना करतात, स्वतःला जखमा करून घेतात आणि भिंती ओलांडून पळून जातात. हा योगायोग नव्हता, हे होतं व्यवस्थेच्या विरोधातील थेट बंड. आणि खरा प्रश्न इथूनच सुरू होतो, या मुलींच्या नजरेत इतका प्रचंड आक्रोश का होता? बाल सुधारगृह म्हणजे खरंच सुधारण्यासाठी जागा होती की फक्त नावापुरतं तुरुंग? कारण एकाच वेळी नऊ मुली बाल सुधारगृहातून पळून जाणं ही सहज गोष्ट नाही. नेमकं बालगृहात घडलं काय? या मुलींच्या पळून जाण्यामागं काय कारणं होती आणि त्यांनी हा कट कसा रचला? हा सगळा घटनाक्रम आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी प्रत्येक घटनेच्या विस्तृत माहितीसाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, छावणी भागातील बालसुधारगृहातून एकाच वेळी नऊ अल्पवयीन मुली पळून गेल्या आणि त्यांच्या पलायनानं संपूर्ण शहराला हादरवलं. पण ही केवळ पळून जाण्याची घटना नव्हती, तर एका व्यवस्थेवरचा आरोप होता आणि त्या आरोपाला दुजोरा देण्यासाठी उचललेलं हे पाऊल होतं, असं आता समोर यायला लागलंय. आता ही घटना कुठून सुरू होते तर तीस जून रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास छत्रपती संभाजीनगर शहरातील छावणी भागात प्रचंड गोंधळ उडाला. विद्यादीप शासकीय बालसुधारगृहातून नऊ अल्पवयीन मुलींनी एकाच वेळी पलायन केलं. या मुलींनी आधी सुधारगृहातील लाईट फोडल्या, हातावर जखमा करून घेतल्या आणि हातात चाकू, लोखंडी रॉड आणि दगड घेत थेट भिंतीवरून उड्या मारल्या. त्या रस्त्याने धावत होत्या. नगर नाका, बाबा पेट्रोल पंप चौक, जिल्हा न्यायालय आणि नंतर रेल्वे स्थानकाकडे त्या मुली इतक्या रक्तबंबाळ आणि आक्रमक होत्या की सामान्य नागरिकही थरथर कापू लागले. ही घटना केवळ त्यांच्या पलायनाची नव्हती, तर त्या किती मोठ्या मानसिक शारीरिक छळातून जात होत्या याची साक्ष देणारी होती. खरं तर बाल सुधारगृहात एक एक करून दाखवत झालेल्या या नऊ मुलींची एकजूट झाली तेव्हापासून त्या आक्रमक झालेल्या होत्या. प्रशासनाला या प्रकाराची माहिती मिळताच पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी तातडीने चार पथकं शोध मोहिमेसाठी तयार केली. छावणी पोलीस, दामिनी पथक आणि भरोसा सेलच्या महिला पोलीस अधिकाऱ्यांनी युद्ध पातळीवर शोध सुरू केला. काही तासांच्या शोधानंतर सात मुली सापडल्या. त्यातील पाच जिल्हा न्यायालयासमोर तर दोन रेल्वे स्थानक परिसरात मिळाल्या. मात्र दोन मुली अजूनही बेपत्ता आहेत. सातही मुलींना घाटी रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आलं आणि त्यांच्या कपड्यांमधून मिळाल्या काचा, खिळे, धारदार वस्तू हे सर्व त्यांनी स्वतःचं संरक्षण म्हणून बाळगलं होतं. या प्रकरणाची खोलात जाऊन चौकशी केली असता असं समोर येत आहे की या नऊही मुली गेल्या काही दिवसांपासून एकमेकांशी एकजूट होऊ लागल्या होत्या. त्यांना सुधारगृहात राहायचं नव्हतं आणि त्यांनी त्याविषयी बाल कल्याण समितीकडे तक्रारीही केल्या होत्या, पण त्यांचं ऐकून घेण्याऐवजी दुर्लक्ष झालं. मुलींना कळालं होतं की त्या दिवशी दुपारी बाल कल्याण समितीचे अधिकारी भेटीस येणार आहेत, पण त्याआधीच सकाळी त्यांनी योजनेप्रमाणे बंड उभारलं. लाईट फोडल्या, स्वतःला जखमी केलं आणि सुधारगृहाच्या भिंतीवरून उडी मारून त्यांनी स्वातंत्र्याचा प्रयत्न केला.
या मुलींनी नुसतं पळून जाऊन व्यवस्थेवर आरोप केला नाही, तर थेट बालकल्याण समितीवरही प्रश्न उपस्थित केले. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की आमच्यासमोर बालकल्याण समितीच्या अध्यक्षांना आणू नका, नाहीतर त्यांनाही बदलून काढू. मुलींनी सांगितलं की शिक्षा म्हणून त्यांना मारहाण केली जाते. आठवडाभरासाठी फक्त एक छोटासा साबण दिला जातो, टूथपेस्ट अपुरी असते, विशिष्ट धर्म मानणाऱ्यांवरती मानसिक दबाव आणला जातो आणि कर्मचाऱ्यांचं वागणं अपमानास्पद असतं. ही माहिती समोर आल्यावर सुधारगृह हे जेलपेक्षा भयंकर स्थान बनल्याचं चित्र स्पष्ट होतं. हे सगळं समोर आल्यानंतर रात्री उशिरा पोलीस निरीक्षक निर्मला परदेशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी बाल सुधारगृहात जाऊन उर्वरित ऐंशी मुलींची चौकशी केली. त्यामध्ये काही धक्कादायक गोष्टी समोर आल्या. नऊ मुलींमधील पाच मुली प्रेम प्रकरणात घरातून पळून गेल्या होत्या. दोन मुलींनी कौटुंबिक वादामुळे घर सोडलं होतं आणि एका मुलीवर मानसिक उपचार सुरू आहेत. काही मुलींच्या पालकांनी त्यांना परत घेण्यास नकार दिला. काही मुलींनी तर पालकांकडे बघणंही टाळलं. हा संपूर्ण प्रसंग मुलींच्या मनात साठलेला त्रास, भीती आणि असहायतेचं प्रत्यक्ष दर्शन घडवणार होता. पण खरा प्रश्न इथे उपस्थित होतो की मुलगी एखाद्या वयात प्रेमात पडली, घरातून पळून गेली तर तिला समाज आणि पालक गुन्हेगार का ठरवतात? तिच्या मनाच्या भावनांचा आणि चुका समजून घेऊन मार्गदर्शन करण्याऐवजी सुधारगृहात डांबणं हा खरंच योग्य उपाय आहे का? प्रेम केलं म्हणून शिक्षा, तीही अशा जेल सदृश ठिकाणी, मग याला कायदा म्हणायचं की निर्दयता? विशेष म्हणजे बाल सुधारगृह हे अल्पवयीन मुलामुलींचे भवितव्य सुधारण्याच्या दृष्टिकोनातून समोर आलेली संकल्पना आहे, ते जेल नव्हे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी मुलींना सुधारण्याची संधी मिळायला हवी होती त्या ठिकाणी त्यांच्यावर अत्याचार झाले. जिथे समजून घेणं अपेक्षित होतं तिथे त्यांचं मन मारलं गेलं आणि अखेर त्यांनी केलेलं हे पलायन फक्त भिंतीपासून नव्हतं, हे पलायन होतं अमानुष व्यवस्थेपासून, बिनधास्तपणे न्यायालयाला दिलेलं उत्तर. म्हणूनच शेवटचा प्रश्न आपल्याला प्रत्येकासाठी, बाल सुधारगृहात राहणाऱ्या या मुली खरंच गुन्हेगार होत्या की आपल्या अपयशी पालकत्वाच्या, उदासीन सरकारी यंत्रणेच्या आणि बुरसटलेल्या समाजव्यवस्थेच्या बळी होत्या? तुम्ही काय म्हणता? उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण पुढचं पाऊल कुणाचं असेल हे कोणालाही माहीत नाही. पुन्हा भेटूया अशाच नव्या विषयासह. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.